अ, नमस्कार. आपले गुरुवर्य मित्र या ठिकाणी सर आहेत, आमचे गुरुवर्य अ, सन्माननीय. अ, इकडं आज दहा मार्चच्या कार्यक्रमानिमित्त, आज अ, लोकनेते बाळासाहेब देसाई यांची एकशे पंधराव्या जयंतीनिमित्त अ, हे मंडळी इकडं आलेली होती आणि पाटण या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं हा कार्यक्रम संपन्न झाला. आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण, तसेच अ, गुणगौरव समारंभ, विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण, तसेच ज्या शाळा गुणवत्ता विकासामध्ये स्वच्छ सुंदर शाळेमध्ये पहिले, द्विस- द्वितीय, तृतीय आलेले आहेत त्यांना बक्षीस वितरण, असा ब भरगच्च कार्यक्रम एकशे पंधराव्या लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या जयंतीनिमित्त. तर सर नमस्कार, आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं इकडं पाटणमध्ये उपस्थित आहात. अ, सर्वप्रथम आपलं नाव सांगा की आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आपण दहा मार्च म्हणलं की लोकनेत्यांची जयंती तालुक्यात साजरी होत असते, या निमित्तानं आपण बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहात. या निमित्तानं आपण दोन शब्द बोलावेत अ, ते ही विनंती करतो. नमस्कार.
नमस्कार, मी मनोज कोरडे, जिल्हा परिषद शाळा बाजे मारुल इथं प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे.
हां. हां हां ओके सर, नमस्कार सर.
आज दहा मार्च लोक लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या जयंतीनिमित्त आपल्या पाटण शिक्षण विभागाच्या मार्फत अ, आदर्श शिक्षक पुरस्काराचं सुद्धा वितरण झालं आणि अनेक शिक्षकांनी, अनेक विद्यार्थ्यांनी अनेक स्पर्धेमध्ये भाग घेतला होता.
हां. हं, हं, हं. हं, हं. झालं, हो हो.
त्यांचं पण गुणगौरव गुणगौरव बक्षीस समारंभ इथं साजरा झाला.
बक्षीस, गुणगौरव वितरण संपन्न झाला.
त्यामध्ये आमचे अ, खास मित्र
आदर्श शिक्षक पुरस्कार ही वितरण सोहळा संपन्न झाला.
शिक्षक पुरस्कार अ, सोहळ्यासाठी साधारणपणे एकोणीस शिक्षकांचं नियुक्ती झाली होती.
हा. नियुक्ती झाली ती पुरस्कारासाठी निवड झाली होती.
हा, त्यामध्ये पुरस्कार, हा त्या सर्वांना पुरस्कार मिळाला.
हां हां.
त्या सर्वांचं कार्य अत्यंत चांगलं आहे. आमच्या तिघांच्या तर्फे त्या सर्व एकोणीस शिक्षकांना पुढच्या वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो.
हां हां हां. गुरुवर यांना.
आणि आमचे खास मित्र त्या संतोष काटकर म्हणून आहेत.
हां हां हां. शिक्षक समितीचे धडाडीचे नेते व संचालक, उपाध्यक्ष, व्हाईस चेअरमन,
हा, त्यांनी हा शिक्षक आमचे शिक्षक समितीचे नेते आहेत, पाटण सम समितीचे व्हाईस चेअरमन आहेत, माजी व्हाईस चेअरमन. हा, त्यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं कोकेसर या केंद्रशाळेत काम करतात ते मोरगिरी भागात आणि सांस्कृतिक विभागात, क्रीडा विभागात त्यांना सुद्धा शुभेच्छा.
कार्य कोकिसरे मोरगिरी भागामध्ये. हां हां हां. त्यांनाही हार्दिक शुभेच्छा. हां हां.
त्यांचं कार्य चांगलं आहे.
हं, हं, हं.
शिवाय अ, शिक्षकांचे इथले ऑनलाईनचे प्रश्न असतील, पंचायत समिती स्तरावरचे काही प्रश्न तर ते हां सो त्यांनी सोडवलेत.
एक खरा आदर्श शिक्षक म्हणून त्यांना पुरस्कार योग्य मिळाला असं तुमच्या मते आहे. हां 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 हां.
त्या माध्यमातून मला आम्हाला तिघांना पण आज या कार्यक्रमात आपण बोलायला लावलं, त्याबद्दल आम्हाला आनंद वाटतोय, विशेष आनंद वाटतोय.
हां आनंद.
आणि असंच अ, प्रेम सर्वांना दाखवावं.
ओके. हां हां हां. ओके.
सर्वांना शुभेच्छा आहेत या ठिकाणी.
ओके.
धन्यवाद.
अ, धन्यवाद. आपण सर्व गुरुजन अ, मंडळी, अ, प पाच सप्टेंबर म्हणलं की शिक्षक दिन, गुणगौरव समारंभ आणि तालुकास्तरीय गुणगौरव समर समारंभ, शिवाय लोकनेत्यांची जयंती, हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ, या संयुक्त कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात आणि आपला बहुमूल्य वेळ काढून आपण ही प्रतिक्रिया दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही बोलतो बोल.
अ, नमस्कार सर, आपण ही दोन शब्द द्यावेत. अ, आपले गुरुवर्य ज्येष्ठ आमचे मित्र.
माझे नाव संभाजी गोंधळी, शाळा वाजेगाव. तर आज जो कार्यक्रम झाला, आदरणीय लोकनेते बाळासाहेब देसाई यांची एकशे पंधरावी जयंती, ते आमच्या गावचे आहेत आणि त्यांचा मला सार्थ अभिमान आहे.
वाजेगाव. हां, बरोबर.
त्यांचं कार्य हे आकाश एवढं आहे की त्यांच्या कार्याची हा हिमालयाच्या उंची एवढं कार्य जे त्यांनी ए बी सी सवलत जी चालू केली, ते आमच्या गोरगरीब जनतेतल्या मुलांना शिक्षण मिळालं आणि ते आज आम्ही जे या पदावर आहोत ती केवळ साहेबांच्या साहेबांची जो आशीर्वादानं आम्ही या पदावर आहोत.
बर आकाश एवढं, हिमालयाच्या उंची एवढं कार्य आहे असं म्हणाय का हरकत नाही. शिक्षण मिळालं ते ई बी सीच्या सवलतीमुळं शिक्षण घेऊ शकला पुढचं.
शिक्षक होऊ शकलो, कोणी इंजिनियर होला झाला, कोण पोलीस झाला, तर या साहेबांच्या कार्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
बरोबर. हां हां हां
आणि त्यांच्या चरणी मी वंदन करून आमचे जे गुरुवर्य जे एकोणीस आहेत त्यांना जे पुरस्कार मिळाला त्यांना सर्वांना आदर्श आहेत, त्यांचं कार्य हां सर्व गुरुजन आदर्श आहेत, परंतु सर्वांना पुरस्कार मिळाल्यासारखंच आहे.
हां सर्वच गुरुवर्य आदर्श आहेत, पण त्यातले काही निवडक यांना पुरस्कार दिला आज. हं.
एकोणीस जण आहेत आमचे
तुम्हालाही तो तुमच्या मित्रांना मिळाला, म्हणजे आमच्या काटकर सरांना मिळाला, म्हणजे तुम्हालाही मिळाला असं समजूया.
आमच्या आम्हाला मिळाल्यासारखं आहे, मिळाला. आणि आमचे जे एकोणीस गुरुवर्य आहेत त्यांनाही मी शुभेच्छा देतो.
हां हां
आणि त्यांचं कार्य हे जे पुरस्कार देताना जे कार्य आहे ते बघून दिलं जातं, त्यांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांनी जी सेवा केलेली आहे, प्रत्येकाची वीस वर्ष कोणाची पंधरा वर्ष झाले आहेत, त्यांनी गुणदानाचं ज्ञानदानाचं कार्य केलेलं आहे.
हां हां आहे, सेवा केली. बरोबर.
त्यांनाही मी त्यांच्या कार्याची ही पोचपावती म्हणून आमच्या तालुक्यात जिल्ह्यावरही राष्ट्र राष्ट्रीय राष्ट्र मिळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आम्हाला ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
तालुका स्तरावर जसा पुरस्कार मिळाला तसा जिल्ह्यावर, राज्यावर, राष्ट्रावर पातळीवर मिळावा असे शुभेच्छा. ओके,
धन्यवाद.
धन्यवाद. खूप तुम्ही बहुमूल्य वेळ काढून.
हा, मा माझे नाव आबा सखाराम शिंदे आणि जीपशाळा जीपशाळा जयगाव येथे कार्यरत आहे.
हां, शिंदे सर बोला आपण या संदर्भानं. आज आदर्श शिक्षक गुणगौरव समारंभ झाला. हां हां बरं बरं.
तरी मा माननीय लोकनेत्यांनी म महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक क्रांती घडवून आणली.
हां हां बरोबर. शिक्षण मंत्री असताना, बांधकाम मंत्री असताना.
शिक्षण हा शिक्षण मंत्री असताना शैक्षणिक क्रांती घडवून आणली आणि एवढ्या दुर्गममध्ये साहेब असल्यामुळं काय झालं तर कोयना धरणाची निर्मिती झाली, महत्त्वाचं.
बरोबर. दुर्गम असा पाटण तालुका आहे. हां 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 निर्मिती झाली, अगदी बरोबर. रस्त्यांचं जाळं त्यावेळेला घाट तयार केले.
आणि रस्त्यात जाळं आणि तालुक्यामध्ये काय केलं तर त्यांनी दुर्गम दुर्गम तालुका असून सकट काय केलं तर कारखान्याची सा साखर कारखान्याची निर्मिती केली.
शैक्षणिक ई बी सी सवलत निर्मिती केली, महाविद्यालय काढली, शाळा काढल्या,
हां, त्यामुळं शाळा काढल्या, त्यामुळं रोजगार निर्मितीचा प्रश्न बऱ्याचशा अंशी सुटलेला आहे. आणि अनेक क्षेत्रामध्ये मुलांना ते हां अनेक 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 सरकारी कार्यालयामध्ये असणाऱ्या मुलांची त्यांच्यामुळं भरती होऊ शकते.
डोंगर फोडून तारळ्याला सुद्धा तिकडं रस्ते काढले. हां. आणि अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टच्या भूकंपात ते
हां, भूकंपामध्ये जे
हां,
त्यांनी कार्य केलंय.
हां भूकंपामध्ये हां भूकंपामुळे
खूप म्हणजे इकडं धावून आले जनतेच्या मदतीसाठी,
जनताच्या.
भूकंपाची शासनानं मदत केली होती, ती त्या शासनानं काय केली होती त्यावेळच्या रे परत मागितली होती.
मदत केली. हां
त्यावेळी आमचा महाराष्ट्रातला एकमेव मंत्री असा होता, लोकनेते पोलादी पुरुष असा होता की ते म्हणजे माझा राजीनामा घ्या, मात्र मी जनतेला दिलेलं दान परत घेऊ देणार घेऊ देणार नाही, मदत आहे मदतच राहू द्या, घेऊ देणार नाही.
हां लोकनेते, पोलादी पुरुष, त्यांना युग हां घेऊ शकत नाही. दिलेली मदत आहे ती मदतच त्यांना दिली पाहिजे.
आणि घेतलीच तर मग घेतलीच तर माझा राजीनामा, लक्षात अशा अशी कठोर
आणि खऱ्या अर्थानं इथं नुकसानच झालेलं होतं. अगदी बरोबर.
म्हणजे पोलादी पुरुष किंवा लोकनेते म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना जनतेचा सेवक किंवा लोकनेता म्हणून त्यांना उपाधी अ, प्रज्ञा अत्रे यांनी दिलेली योग्य आहे.
भूमिका त्यांनी
तर धन्यवाद सर. ओके, आपला बहुमूल्य वेळ काढल्या, आपण प्रतिक्रिया दिली सर, धन्यवाद. ओके.